नमस्कार, परिवर्तन 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वळसंग पोलीस ठाण्याचे नवीन वरिष्ठ अधिकारी API राहुल डोंगरे यांचा सत्कार. वळसंग पोलीस ठाण्याच्या नवीन वरिष्ठ पोलीस अधिकारी API राहुल डोंगरे साहेब यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास परिवर्तन 24 न्यूज चॅनलचे संपादक व भ्रष्टाचार विरोधी मंच सोलापूर जिल्हा प्रचार व प्रसार प्रमुख बंदेनवाज शेख, भ्रष्टाचार विरोधी मंच जिल्हाध्यक्ष व पत्रकार सादिक मुजावर, भ्रष्टाचार विरोधी मंच सदस्य संतोष माळी तसेच क्राईम अंकुशचे पत्रकार इक्बाल शेख उपस्थित होते. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी API राहुल डोंगरे यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या परिवर्तन 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.